प्रश्न असा होता की दोन हजार चौदा हा प्रश्न विचारण्यापर्यंत आर्थिक स्थिती काही आहे आणि ते त्यांचा धर्म कुठला आहे तो तेवढा सांगा हा राज्यसभेमधला प्रश्न सरकारने ह्याला उत्तर दिलं त्या उत्तरातून बाहेर पडलेला आहे मी हा आरोप दोन हजार सतरा साली केला होता दोन हजार सतरा साली हा आरोप केला होता त्याच उत्तर जे दिलेलं आहे की सतरा लाख कुटुंब सतरा लाख कुटुंब कि ज्यांची मिनिमम कमीत कमी मालमत्ता ही पन्नास कोटीची आहे अशाने भारतीय नागरिकत्व सोडलं आणि परदेशी जाऊन गेले परदेशी गेले आम्ही असल्यावर उद्धव ठाकरे यांना नाही विचारतो की तुम्ही हा प्रश्न उपस्थित काय करत नाही हिंदूंचे प्रतिनिधी म्हणताय आम्ही हिंदूंचं संरक्षण करणार पण कालपर्यंत तुमच्या असल्यावर एका महाराष्ट्रामध्ये हे राज्यसभेमध्ये दिलेलं उत्तर दिसत नाही कोणाला घाबरत कशामुळे घाबरत पुन्हा जो संशय व्यक्त केला जातोय की नव्यानं बीजेपी बरोबर घरोबा करण्याचं चाललंय का हा आता संशय या ठिकाणी यायला लागलाय मला वंचितला समोर द्यायचं होतं त्यावेळेस मी म्हणाल होतो की आपण सेक्युलर मतावरती जिंकणार आहोत आणि सेक्युलर मतावरती जिंकणार असल्यामुळे आपण या सेक्युलर मताला आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही जोपर्यंत निवडणूक आता निवडून आलेला आहोत तोपर्यंत आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही हा विश्वास आपण सेक्युलर पक्षाला द्यावा परंतु गेला उडीच तयार नव्हतं काँग्रेसही तयार नव्हते आणि असायला सेना ही त्या ठिकाणी तयार नव्हती अशी परिस्थिती आहे म्हणून मागची दारं ठेवून राजकारण जे करतात त्यांच्यापासून सावध राहा असं मी मी मुस्लिम ठिकाणी आवाहन करतोय मुस्लिम समाजाला माझं असणार आव्हान आहे की कोणीतरी काँग्रेस बरोबर आहे म्हणून तो सेक्युलर झाला असं जर म्हणत असाल तर तुम्ही स्वतःला फसवता हे असणारा लक्षात घ्या तुम्ही दुसरं कोणाला फसवत नाही स्वतःला फसवता काँग्रेसवाले सुद्धा भित्रे बाजूबाई आहेत काँग्रेस वाले सुद्धा भीत्रे बाबू आहेत मात्र सोनिया गांधी असेल राहुल गांधी असेल किंवा खरगे असतील मनमोहन सिंगांचं भाषण आता असताना युट्यूब वरती आपल्याला दिसतय मनमोहन सिंगांनी असताना त्यावेळेस म्हटलं होतं की या देशाच्या संपत्तीवरचा इतिहास हा महिलांचा आहे त्याच्यानंतर एस सीचा आहे त्याच्यानंतर एस टीचा आहे त्याच्यानंतर ओबीसीचा आणि शेवटी तो असं होता की त्या असणार मुसलमानांचा सुद्धा मुसलमानाचं वाक्य घेतलं आणि बीजेपी वाले वाल्यांना ठोकायला लागले की हे असणार आता सगळी संपत्ती मुसलमानाला द्यायला आणि काँग्रेसच्या नेत्यांची भाषण काय मला आश्चर्य वाटलं इलेक्शनचा काळ एकमेकाला आव्हान देण्याचा काळ आहे एकमेकाला आव्हान देण्याचा काळ आहे किंवा या कालावधीमध्ये आपण जर म्हणाला असता मोदीजी लाल किल्ल्याच्या मैदानावरती या आणि तिथे आम्ही तुम्हाला असताना मनमोहनचं भाषण काय ते ऐकवतो आणि मग किती खोटा आहेस हे त्या ठिकाणी लोकांसोबत सिद्ध होईल पण भी ते आपल्यावरती ईडीची कारवाई आहे इन्बाईरी आहे आणि म्हणून खरगे काय म्हणाले की नाही हम जाके मोदी को कोनायगे हम जाके मोदी कोनायगे की मनमोहन सिंग का विचार थे और उनकी क्या थे क्या थे आणि जिथे तुम्हाला चॅलेंज करायला संधी मिळते जिथे तुम्हाला मोदीला झोपवण्याची संधी मिळते जिथे तुम्हाला मोदीला खोटाळ पाडण्याची संधी मिळते ती तुम्ही गमवताय ती तुम्ही गमवताय मला सर आश्चर्य वाटते की राजीव गांधीला बोफोर्स मध्ये बदनाम केलं इतर राफेल मध्ये सुद्धा कागदपत्र की बीजेपीच्या उमेदवार स्मिताला स्मिता वादही त्या ते सरळ धर्मवादी आहे त्याच्याबद्दल काही धान्य नाही काँग्रेस बरोबर जे शिवसेना संतोत आहे त्यांचे असणारे उमेदवार आपण बघितले तर करद पवार करण पवारांचा इतिहास आपण असताना त्या ठिकाणी बघितला तर त्यांचेही बॅकग्राऊंड भारतीय जनता पक्षाची बॅकग्राऊंड आहे आर एस एस ची बॅकग्राऊंड आहे काँग्रेसवाले एक एडव्हर्टाइजमेंट केलेली आहे वॉशिंग मशीन दाखवलेली आहे आणि बीजेपीच्या वॉशिंग मशीन बंदा बाहेर पडला की तो आरोपमुक्त होतो अशी असणारी परिस्थिती आहे काँग्रेसवाल्यांना आम्ही असल्यानं विचारतोय की तुम्ही ह्याला कुठल्या प्रश्नीमधून धूर काढून आणलेला आहे आणि आता असताना म्हणताय की हा सेक्युलर आहे कुठली मशीन आहे ती आम्हाला सांगा की राहतो रात धर्मवादी सेक्युलरवादी झाला धर्मवादी राहणं हे वाईट नाहीये मी त्याचा विरोध करत नाही ती त्या माणसाची विचारसरणी आहे प्रत्येक माणसाच्या विचारसरणीचा आदर आपण असं त्या ठिकाणी केला पाहिजे पण हा आदर करत असताना तो बदलला कधी धर्मवाद्याचा सेक्युलरवादी झाला कधी हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे माझं मुसलमानाने या ठिकाणी आव्हान आहे की मंत्रिमंडळी इथे असणाऱ्या आदिवासींचा मोर्चा अधिकार काढला होता